नमस्कार मी पंजाब गणपतीचं आगमन म्हणजे गणपती बाप्पाचं आगमनपासून ते विसर्जनापर्यंत राज्यात सांगायचं झालं तर पाऊस जास्त कुठं पडणार आहे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड हिंगोली आ, हिंगोली त्याच्या नंतर परभणी त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती हिंगोली वाशिम म्हणजे गणपती आपलं स्त्रीचं आगमनपासून ते पाच तारखेपर्यंत विसर्जनापर्यंत ह्या पट्ट्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात दररोज पाऊस सुरू राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात देखील इतर भागात देखील म्हणजे पुणे म्हणजे कोकणपट्टीपासून ते मुंबई गतपुरी नाशिक तिकडला देखील ह्या उद्यापासून अठ्ठावीस पासून पाऊस वाढणार आहे स्त्रीचं आगमन होणार आहे आणि तिकडला पाऊस वाढणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर तिकडे देखील काय होणार आहे स्त्रीचं आगमन झालं की तिकडे देखील पाऊस वाढणार आहे म्हणून बीड जिल्ह्यात वाढणार आहे कडाष्टीकडे पडणार आहे आहिल्यानगरकडे देखील पडणार आहे जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे धुळे जिल्ह्यात देखील पडणार आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील पडणार आहे नाशिककडे पडणार आहे इगतपुरीकडे जरा तिकडचा दररोज चालूच राहील म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात मध्ये म्हणजे पूर्व इदरबान पश्चिम मराठवाड्यामध्ये आता हे स्त्रीचं आगमन उद्यापासून तर आजच नांदेड जिल्ह्यातून आजच पावसाला सुरुवात होईल नांदेड धर्माबाद बिलोली नायगा यवतमाळ म्हणजे इकडून अशी सुरुवात होईल अहमदपूर लातूर तर ते काय होणार आहे तुम्हाला सांग आजपासून ते पाच तारखेपर्यंत दररोज मराठवाड्यात पूर्व इदरबार पश्चिम दरबार मराठवाड्यात ते सात सात जिल्हे आणि त्याच्यानंतर सहापात अकरा जिल्ह्यात सोळा सतरा जिल्ह्यात मात्र आता हे पाऊस जास्त राहणार आहे मात्र सर्वदूर राज्यभर नाही राहणार पण जास्त पाऊस विदर्भाचे अकरा जिल्हे आणि मराठवाड्याचे सात आठ जिल्हे आणि त्याच्यानंतर आहिल्यानगर सोलापूर धारशिव ह्या पट्ट्यामध्ये ह्या जरा जास्त पडणार आहे त्याच्यानंतर काय होणार आहे हे सांडपाच अकरा तेरा पंधरा झाले त्याच्यानंतर नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा आणि मुंबई ह्या पट्ट्यांमध्ये ह्या भागात देखील ह्या जिल्ह्यात जास्त पाऊस राहणार फक्त काय होणार थोडा पश्चिम महाराष्ट्राकडे आणि पश्चिम महाराष्ट्राकडे थोडा पाऊस कमी राहील पण तिकडे देखील ना ह्या म्हणजे जवळपास पाच तारखेपर्यंत म्हणजे ह्या जन आपलं स्त्रीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व नसणार पण दररोज काय होईल आज समजा आम्ही तुम्हाला सांगतो आज नांदेड जिल्ह्यात पाऊस सुरू होईल तर उद्या परभणीकडे जाईल कीरा त्याला जालनाकडे जाईल म्हणजे दररोज असा वेगवेगळा जिल्हा घेईल वेगवेगळा तालुका घेईल पण हा राज्यभर पाऊस काय होणार आहे आता म्हणजे उद्यापासून सुरू होणार आहे शेतकऱ्याला फक्त आता दोनच दिवस आहे आज आणि उद्याचा दिवस शेतीचे कामे करण्यासाठी आज दुपारपर्यंत काय होईल थोडं सूर्यदर्शन होईल सूर्यदर्शन झाल्याच्या नंतर काय होईल लगेच काय होईल पुन्हा दुपारी अडीच तीनच्या नंतर काही भागाला पाऊस सुरुवात होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र सांगायचं झालं तर म्हणजे हे उद्या म्हणजे सत्तावीस तारखेपासून सत्तावीस ऑगस्ट ते जवळपास पाच सप्टेंबरच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे जास्त पाऊस पूर्व विदर पश्चिमे दरम्यान मराठवाड्याकडे असणार आहे म्हणून मराठवाडा आणि ह्या तीन विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा फक्त मग त्याचा पावसाचा जोर कुठं पश्चिम महाराष्ट्राकडे कमी राहील तिकडे देखील पाऊस पडणार आहे पण काय होणार थोडाफार कमी प्रमाणात राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि राजा सांगायचं झालं